मागच्या वेळी त्यांच्या सभेतून माझा कार्यक्रम तुम्हीच केलाय. आता मी या बाजूला आहे. आता माझ्या कार्यक्रमाला येऊन आपणच म्हणणार टप्प्यात आल्यानंतर आपण कार्यक्रम करता, असं आपण बोललो, मी नाही बोललो.
कागल विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपला धक्का बसलाय. गेली दहा वर्ष भाजपसोबत एकनिष्ठ असलेले शाहू ग्रुपचे अध्यक्ष Samarjeet Ghatge यांनी अखेर तुतारी फुंकली आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीत गैबी चौक येथे राष्ट्रवादीत प्रवेश केला. कागल विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपला धक्का बसलाय. गेली दहा वर्ष भाजपसोबत एकनिष्ठ असलेले शाहू ग्रुपचे अध्यक्ष Samarjeet Ghatge यांनी अखेर तुतारी फुंकली आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीत गैबी चौक येथे राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटात मंगळवारी Samarjeet Ghatge यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी बोलताना घाटगे यांनी यंदा विधानसभा निवडणुकीतील शेवटची सभा गैबी चौकातच होणार आहे, कारण शेवटची सभा हीच महत्त्वाची आहे. या सभेला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीच उपस्थित राहावं, कारण मागच्या वेळी याच गैबी चौकातून माझा त्यांनी 'करेक्ट कार्यक्रम केला, यंदा याच चौकातून आपण त्यांचा 'करेक्ट कार्यक्रम करायचा आहे, त्यामुळे तुम्ही ठरवा, गैबी चौकात सभा घ्यावीच लागेल, अशा शब्दात घाटगे यांनी जयंत पाटील यांना कोपरखळी लगावली.
आणि आदरणीय जयंत पाटील साहेब, शेवटची सभा गैबी चौकला आपण आलो पाहिजे. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी गैबी चौकाच्या शेवटच्या सभेमध्ये आलं पाहिजे. साहेब, मागच्या वेळी जर एक मागच्या वेळी त्यांच्या सभेतून माझा कार्यक्रम तुम्हीच केलाय, होय का नाही? बरोबर. आता मी या बाजूला आहे. आता माझ्या कार्यक्रमाला येऊन आपणच म्हणणार टप्प्यात आल्यानंतर आपण कार्यक्रम करता, असं आपण बोललो, मी नाही बोललो. त्याच्यामुळं आता शेवटच्या सभेला आपण बऱ्याच सभेला येणार, पण गैबी चौकाची शेवटची सभा आपली. आता मागच्या केलेल्या चुका आपणच दुरुस्त करून द्यायचं, शेवटी रोपटं आपलंच आहे, <laughs> तर त्याच्यावर आपणच निर्णय घ्यावा.